महायुतीच्या उमेदवाराची खिचडी शिजेना. आगामी काळात होणाऱ्या लोकसभा 2024च्या निवडणुका जाहीर होऊन सुद्धा अद्याप पावेतो महायुतीचा यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार घोषित झाला नाही. मागील 25 वर्षापासून खासदार असलेल्या भावना गवळी यांचे नाव सुद्धा अद्यापही घोषित करण्यात आले नाही. तसेच त्यांच्या उमेदवारीबद्दल स्थानिक भाजपने विरोध सुद्धा दर्शविला आहे. त्यामुळे त्यांना उमेदवारी मिळणार की नाही यावर मात्र प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. आणि सध्याचे यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांनी लोकसभा उमेदवारी नाकारल्याने त्यांच्या नावाची चर्चा आता बंद झाली आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार इंद्रनील नाईक यांच्या सौभाग्यवती सौ मोहिनी नाईक यासुद्धा खासदारकीसाठी इच्छुक असल्याचे समजले आहे. त्यांनी सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आहे. परंतु मोहिनी नाईक यांनी शिवसेना धनुष्यबाण या चिन्हावर निवडणूक लढवावी लागेल अशी अट टाकण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. आता सौ मोहिनी नाईक या शिवसेना शिंदे गटाकडून धनुष्यबाण या चिन्हावर निवडणूक लढवणार का? आमदार इंद्रनील नाईक हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात तर त्यांच्या सौभाग्यवती शिंदे गटात असे पाहावयास मिळणार का? भावना गवळी यांना उमेदवारी मिळाल्यास स्थानिक भाजपा भावना गवळीचा प्रचार करणार का? भावना गवळी यांना उमेदवारी न मिळाल्यास त्या अपक्ष निवडणूक लढवणार का? असे प्रश्न उपस्थित झाले आहे. विशेष बाब म्हणजे आमदार इंद्रनील नाईक यांचे बंधू श्री ययाती नाईक यांनी स्पष्टपणे शिवसेना ठाकरे गट यांचे लोकसभेचे उमेदवार संजय देशमुख यांना पाठिंबा दिला आहे. होणारी निवडणूक ही बघण्यायोग्य राहील हे मात्र निश्चित.